खुबाळा येथे वृक्षारोपण. गट ग्रामपंचायत खुबाळा येथे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार ग्राम हमी योजनेअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सावनेरचे सभापती माननीय गोविंदरावजी ठाकरे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरोडकर, पंचायत समिती सदस्य गणेशजी काकडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच अश्विनी यादव ठाकरे, सचिव अक्की अंकित डांगे, उपसरपंच विजय कोरचे, माजी सरपंच यादव ठाकरे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय अंतर्गत लावलेल्या वृक्षारोपणाला पाणी मिळावे या उद्देशाने ग्रामपंचायतने शेततळे निर्माण करत आहेत. हे शेततळे नवनिर्वाचित सभापती गोविंदा ठाकरे यांनी तात्काळ मंजूर करून दिले. याबद्दल त्यांचे ग्रामपंचायततर्फे स्वागत सुद्धा करण्यात आले. तसेच या शेततळ्याचे भूमिपूजन सुद्धा सभापती यांच्या हाताने करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सदस्य कपिल खुबाळकर, संदीप वाडकर, कुणाल वानखडे, सुनंदा शेंडे, शारदा शेंडे, सुजाता गजभिये, भारती गोडसे, खुशाल खुबाळकर, उत्तम बलवीर वानखडे, सुरज शेंडे, गुणवंता ठाकरे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.